नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज हळदीच्या दरात काही प्रमाणात आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे पाच हजार पाचशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली एकशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे बारा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे लोह्याला पाच क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला पाच हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार नऊशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे एक हजार एकशे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे बहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे चाळीस रुपये.